आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नोकरी सोडल्यानंतर लगेच मिळेल ग्रॅज्युटी, फक्त करा हे काम, लगेच मिळणार पैसे, जाणून घ्या अपडेट 31 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes मार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. कर्मचाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या काळात सरकारकडून अनेक फायदे दिले जातात. एक महत्त्वाचा आर्थिक लाभ म्हणजे ग्रॅज्युटीचा लाभ. अनेकांच्या मनात प्रश्न असतो की ग्रॅज्युटी म्हणजे काय? ग्रॅज्युटी ही नियोक्त्याने कर्मचाऱ्याला दिलेली रक्कम आहे. कर्मचारी जेव्हा नोकरी सोडतात तेव्हा सहसा ग्रॅज्युटी दिली जाते. तथापि अनेक वेळा नियोक्ते ग्रॅज्युटी देण्यास टाळाटाळ करतात, जे पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा 1972चे उल्लंघन आहे. ग्रॅज्युटीचा हकदार होण्याच्या अटी. परंतु जर कोणत्याही कर्मचाऱ्याने त्यांच्या आयुष्यात 4 वर्ष 240 दिवस कोणत्याही कंपनीत काम केले तर तो ग्रॅज्युटीचा हकदार होतो. या स्थितीत नियोक्त्याने ग्रॅज्युटीची रक्कम भरणे बंधनकारक आहे. कंपनीने नकार दिल्यास कर्मचाऱ्याकडे ते मिळवण्याचे कायदेशीर पर्याय आहेत. ग्रॅज्युटी हा कर्मचाऱ्यांचा कायदेशीर अधिकार आहे. नियोक्त्याने ते देण्यास नकार दिल्यास कर्मचाऱ्याने कायद्यानुसार त्यांच्या अधिकाराचा वापर केला पाहिजे. ग्रॅज्युटीचे पैसे मिळण्यासाठी किती वेळ लागतो? नोकरी सोडल्यानंतर कंपनीला ग्रॅज्युटीचे पैसे मिळवण्यासाठी अर्ज केल्यापासून 30 दिवसाच्या आत ग्रॅज्युटी भरावी लागते. जर कंपनीने वेळेवर पेमेंट केले नाही तर तिला व्याजासह ग्रॅज्युटी द्यावी लागेल. कंपनीने ग्रॅज्युटी न भरल्यास त्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. यासोबत ही रक्कम त्याला व्याजासह भरावी लागणार आहे. ग्रॅज्युटी न मिळाल्यास काय करावे? कायदेशीर नोटीस पाठवा. नियोक्त्याने वेळेवर ग्रॅज्युटी भरली नाही तर सर्वप्रथम त्याला कायदेशीर नोटीस पाठवा. नियंत्रण प्राधिकरणाकडे तक्रार. नोटीस देऊन पैसे न भरल्यास कामगार आयुक्त कार्यालयाकडे तक्रार करा. सामान्यतः सहाय्यक कामगार आयुक्त हे ह्या प्रकरणाचे नियंत्रण करणारे अधिकारी असतात. नियोक्त्याला शिक्षा होऊ शकते. कंपनीने कोणत्याही परिस्थितीत ग्रॅज्युटी न भरल्यास एम्प्लॉयर पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा 1972चे उल्लंघन केल्याबद्दल दोषी मानले जाईल. भारतीय कायद्यानुसार ह्यासाठी 6 महिने ते 2 वर्ष शिक्षेची तरतूद आहे. बऱ्याच प्रकरणामध्ये परस्पर सलोख्यानंतर नियोक्त्याला व्याजासह पैसे द्यावे लागतात आणि काही वेळा दंडही लावला जातो. अजूनही आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.